नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, एका मोठ्या यशामागे असतो तो योग्य तयारीचा विचार आणि मराठी भाषेतील वर्णविचार हा अशाच तयारीचा एक महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, पोलीस भरतीसारख्या स्पर्धा परीक्षेत भाषा विषयात यश मिळवायचे असेल तर वर्णविचाराची पक्की समज हवीच. म्हणूनच आजच्या या वर्णविचार भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत वर्ण उच्चाराचे उच्चारस्थाने आणि त्याची वैशिष्ट्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इथेच तुमच्या यशाची खरी सुरुवात होते. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा अधिक वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, वर्णविचार भाग 2. तर स्वर म्हणजे काय हे मागील टॉपिकमध्ये आपण पाहिलेले आहे, तरी आपण त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. तर स्वर म्हणजे काय? स्वर म्हणजे नुसते स्वर. स्वराच्या वेळी हवेचा मार्ग अडवलेला नसतो. स्वर हे पूर्ण उच्चाराचे आहेत. तर पुढे आपण पाहूया ऱ्हस्व स्वर. ऱ्हस्व स्वर म्हणजे काय? ऱ्हस्व स्वर म्हणजे ज्याचा उच्चार करण्यास कमी कालावधी लागतो किंवा ज्याचा उच्चार आखूड होतो त्यास ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. तर ऱ्हस्व स्वर हे कोणते आहेत? अ, इ, उ, ऋ, लु. दीर्घ स्वर. दीर्घ स्वर म्हणजे काय? ज्याचा उच्चार करण्यास जास्त कालावधी लागतो किंवा ज्याचा उच्चार लांबट होतो त्याला दीर्घ स्वर असे म्हणतात. तर दीर्घ स्वर कोणते आहेत? आ, इ, उ. संयुक्त स्वर. संयुक्त स्वर म्हणजे काय? दोन विजातीय स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण पाहूया ओ. ओ हा स्वर कसा बनलेला आहे ते आपण पाहूया. अ प्लस उ किंवा उ हे मिळून ओ हा स्वर तयार झालेला आहे. पुढे पाहूया स्वरादी. स्वरादी म्हणजे काय? स्वर ज्याच्या आहे आधी म्हणजे प्रारंभी त्याला स्वरादी असे म्हणतात. तर मराठीमध्ये दोन स्वरादी आहेत, अम आणि आह. तर व्यंजने. तर व्यंजने ही मराठीमध्ये 34 व्यंजने आहेत. व्यंजने हे अपूर्ण उच्चाराचे आहेत.
त्यांचा उच्चार स्वतंत्र करता येत नाही. ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या साहाय्यावाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजने असे म्हणतात. तर व्यंजनामध्ये त्याचे काय प्रकार आहेत आपण पाहूया. स्पर्श व्यंजने. स्पर्श व्यंजने. स्पर्श व्यंजने म्हणजे काय? त्याचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, ताल, दात, ओठ यांच्याशी त्यांचा स्पर्श होऊन ते वर्ण उच्चारले जातात, त्यांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. तर त्याच्यामध्ये आपण पाहूया कठोर व्यंजन, म्हणजेच कठोर व्यंजनालाच आघोष व्यंजन असे म्हणतात. कठोर व्यंजन कोणते कोणते आहेत? तर कठोर व्यंजन म्हणजे काय त्यावर अगोदर आपण पाहूया. ज्या व्यंजनात उच्चाराची तीव्रता दिसून येते त्यास कठोर व्यंजन किंवा आघोष व्यंजन. कठोर व्यंजने कोणते आहेत? क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ. मृदू व्यंजने. मृदू व्यंजनालाच आपण घोष व्यंजने असेही म्हणतो. तर मृदू व्यंजने म्हणजे काय? ज्यांचा उच्चार सौम्य, कोमल किंवा मृदू होतो त्यांना मृदू व्यंजने असे म्हणतात. तर मृदू व्यंजने कोणते कोणते आहेत? ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब, भ. पुढे आहे अनुनासिक. अनुनासिक म्हणजे काय? अनुनासिक म्हणजे ज्याचा उच्चार नासिकेतून म्हणजेच नाकातून होतो याला अनुनासिक असे म्हणतात. तर अनुनासिक म्हणजेच काय आपण पाहिलेलं आहे, तर ते कोणते कोणते आहेत ते पाहूया. ड, त्र, न, न, म. अर्धस्वर. अर्धस्वर म्हणजे य, र, ल, व यांची उच्चारस्थाने अनुक्रमे ई, रु, लु, उ या उच्चारसारखी होतात, म्हणून त्यांना अर्धस्वर असे म्हणतात. उष्मे. उष्मेलाच घर्षक असेही म्हणतात. उष्मे म्हणजे ज्यांचा उच्चार करताना या उच्चारामध्ये घर्षण आहे, घर्षणामुळे उष्णता निर्माण होते म्हणून त्यांना उष्मे असे म्हणतात. तर उष्मे कोणते कोणते आहेत? श, श, स. पुढे आहे महाप्राण. तर मित्रांनो, महाप्राण म्हणजे काय? महाप्राण म्हणजे ह या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकले जाते, त्यालाच महाप्राण असे म्हणतात. तर ह हा महाप्राण आहे.
स्वतंत्र वर्ण, स्वतंत्र वर्ण हा ळ आहे. तर मराठी भाषेमध्ये नवे स्वर हे ॲ, ऑ 2009च्या शासन निर्णयानुसार समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर हा तुम्ही तक्ता पाहून घ्या. आपण जे वरती पाहिलेलं आहे तेच ह्या तक्त्यामध्ये आहे. तर स्वर 12 आहेत, त्यामध्ये ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर हे आपण वरती पाहिलेलं आहे. पण तुम्हाला समजण्यासाठी आपण हे तक्त्या स्वरूपात मांडणी करून तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही हे पाहू शकता. आपण महाप्राणाविषयी स्पष्टीकरण पाहूया. क प्लस ह म्हणजेच ख, ग अधिक ह बरोबर घ अशी ह ची छटा, ह उच्चाराची छटा असलेल्या व्यंजनांना महाप्राण असे म्हणतात. तर इंग्रजीमध्ये के बरोबर क, के अधिक एच बरोबर ख. तर हे आहे महाप्राणविषयी स्पष्टीकरण. तर हा तक्ता तुम्ही पाहून घ्या. या तक्त्यावरून तुम्हाला महाप्राणाविषयी स्पष्टीकरण समजून जाईल. आता आपण पुढे पाहूया क्ष, क्ष, ज्ञ यांच्याविषयी स्पष्टीकरण. हे प्रत्यक्षात आपल्याला मूलध्वनी वाटत असले तरी ते संयुक्त व्यंजने आहेत, म्हणून त्यांचा समावेश वर्णमालेत करीत नाहीत. तर क्ष या अक्षराची फोड कशी करतात? क, क अधिक श अधिक अ बरोबर क्ष. तर ज्ञ या अक्षराची ज्ञ, ज्ञ या अक्षराची फोड the plus न प्लस य असे करतात, याला ज्ञ असे म्हणतात. आता आपण वर्णाची उच्चारस्थाने पाहूया. तर मराठीमध्ये एकंदर 50 वर्ण आहेत. तर वर्णाचा उच्चार कुठून कसा होतो ते आपण पाहूया. तोंडावाटे ध्वनी बाहेर पडताना तोंडातील त्या भागाचा विशेष उपयोग होतो, त्यांची नावे त्या भागास दिली जातात. तर कोमल तालू म्हणजे काय? तर कोमल तालू म्हणजेच कंठ, गळा. तर कठोर तालू म्हणजे काय? कठोर तालू म्हणजे तालू होय. वरचे म्हणजे दंत तालू.
तर कंठ म्हणजे काय, आपण याच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा. तर मित्रांनो, कंठ म्हणजे काय? तर कंठ म्हणजे गळा. जिभेचा मागील भाग वर उचलून पडजिभेच्या पुढील भागाला म्हणजे कंठाला स्पर्श करतो, यालाच कंठवर्ण असे म्हणतात. कंठातून निघणारे म्हणून त्यांना कंठवर्ण असे म्हणतात. ते कंठवर्ण कोणते कोणते आहेत ते आपण पुढील प्रमाणे पाहूया. स्वर. स्वर अ आणि आ यांचा उच्चार कंठातून होतो म्हणून यांना कंठवर्ण असे म्हणतात. तर व्यंजने कोणते कोणते आहेत? क, ख, ग, घ, ड, ह यांची उच्चारे कंठातून होतात म्हणून याला कंठव्यंजने असे म्हणतात. नेक्स्ट आहे तालव्य. तालव्य म्हणजे काय? वर्ण वरच्या दाताच्या मागील बाजूच्या भागापासून कंठापर्यंत जिभेच्या वरच्या बाजूस जो घुमटाकार भाग आहे त्याला तालू असे म्हणतात. तर जिभेचे पाते कठोर तालूला लावून ज्या वर्णाचे उच्चार होतात त्यांना तालव्य वर्ण असे म्हणतात. तर तालव्य स्वर कोणते ते पाहूया. तालव्य स्वर आहेत ए, ए. तर व्यंजने च, छ, ज, झ, त्र, य, श हे तालव्य व्यंजने आहेत. मात्र तालव्याचा उच्चार मात्र य ने युक्त असा होतो. उदाहरणार्थ आपण खाली पाहिलेलं आहे च, छ, य, हे आपण पाहिलेलं आहे खाली इथं. तर दंत तालव्य म्हणजे काय? कठोर तालूचा दाताकडील फुगीर व खरबरीत भाग म्हणजेच दात व तालू यांच्या मधला भाग होईल, यालाच दंत तालव्य असे म्हणतात. दंत तालव्यालाच वर्त्स्य ध्वनी असे म्हणतात. तर दंत तालव्य वर्ण कोणते आहेत ते पाहूया. च, छ, ज, झ या वर्णांना अ लावून पण य न लावता उच्चार होतो, त्याला दंत तालव्य असे म्हणतात. तर मित्रांनो, तालव्य आणि दंत तालव्य म्हणजे फरक एवढाच आहे. तालव्यामध्ये य लावून उच्चार होतो, तर दंत तालव्यामध्ये अ लावून उच्चार होतो, त्याला दंत तालव्य असे म्हणतात.
मृदन्य वर्ण. तर मृदन्य वर्ण म्हणजे कठोर तालू व कोमल तालू यांच्या मधल्या भागाला मृदा असे म्हणतात. जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचा शेंडा या मृदेला जाऊन भिडतो त्यांना मृदन्य वर्ण असे म्हणतात. रू हा स्वर मृदन्य वर्ण आहे. तर ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ ही मृदन्य व्यंजने आहेत. पुढे आहे दंत्यवर्ण. तर मित्रांनो, दंत्यवर्ण म्हणजे काय? वर्णाचा उच्चार करताना दाताला स्पर्श म्हणजे जिभेचे टोक वरच्या दातांच्या मागच्या बाजूस टेकते त्यांना दंत्यवर्ण असे म्हणतात. लू हा स्वर दंत्यवर्ण आहे. तर व्यंजने कोणते आहेत? त, थ, द, ध, न, ल, स. ओष्ठवर्ण. ओष्ठवर्ण म्हणजे काय? ओष्ठ म्हणजेच ओठ. खालच्या व वरच्या ओठांचा उपयोग करून जे वर्ण उच्चारले जातात त्यांना ओष्ठवर्ण असे म्हणतात. काय म्हणतात? त्यांना ओष्ठवर्ण असे म्हणतात. खालच्या व वरच्या ओठांचा उपयोग करून ज्यांचा उच्चार केला जातो त्यांना ओष्ठवर्ण असे म्हणतात. तर ओष्ठ स्वर कोणते आहेत? उ, उ. व्यंजने प, फ, भ, म यांना ओष्ठ व्यंजने असे म्हणतात. च, छ, ज, झ या वर्णाचा उच्चार तालव्य व दंत तालव्य असा दुहेरी होतो. हे आपण मागाशी पाहिलेलेच आहे. तालव्य म्हणजे ययुक्त व दंत तालव्य म्हणजे अ अ लावून. खाली तक्त्यामध्ये दिलेलं आहे, आपण ते पाहूया. जग, जग इथं येचा उच्चार होतो म्हणून जग म्हणजे सृष्टी. आणि जग, जग अ, तर इथं अ चा उच्चार होतो. जग म्हणजे जिवंत राहा. चाप, चा यचा उच्चार होतोय, तालव्य वर्ण आहे. चाप म्हणजे धनुष्य. चाप अ, अ चा उच्चार होतो. चाप म्हणजे चिमटा, चाप म्हणजे चिमटा.
कंठतालव्य वर्ण कोणते कोणते आहेत? कंठतालव्य वर्ण आहेत ए, आय हे स्वर कंठतालव्य आहेत, तर कंठतालव्य व्यंजने नाहीत. कंठोष्ठ्य, कंठोष्ठ्य स्वर आहेत ओ, औ, व्यंजने नाहीत. दंतोष्ठ्य, दंतोष्ठ्य स्वर नाहीत. दंतोष्ठ्य व्यंजन फक्त व हा एकमेव आहे. दंततालव्य, दंततालव्य स्वर, दंततालव्य स्वर नाही. तर व्यंजने च, छ, झ. आपण मागाशी पाहिलं आहे तालव्य आणि दंततालव्य यांचा मधील फरक. हा एक तक्ता तुम्ही पाहून घ्या. या तक्त्यावरून तुम्हाला वर्णाची उच्चारस्थाने समजून येतील. तरी आपण एकदा रिव्हिजन घेऊया. स्वर आहेत अ, आ, व्यंजने क, ख, ग, घ, ड, ह यांचा उच्चार कंठातून होतो. तर उच्चारस्थान आहे कंठ्य. ई, ई, च, छ, ज, झ, त्र, य, श, श शामृगाचा याचा उच्चार होतो तालव्य. रु, ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ यांचा उच्चार मृदन्य असा होतो. लु, त, थ, द, ध, न, ल, स याचा उच्चार दंते होतो. प, फ, ब, भ व स्वर आहेत उ, ओ यांचा उच्चार ओष्ठ्य. ए, आय तर व्यंजने कंठतालव्य नाहीत, याचा उच्चार कंठतालव्य असा होतो. ओ, औ यांचा उच्चार कंठोष्ठ्य असा होतो. तर दंतओष्ठ्य वर्ण एकच आहे, तो म्हणजे व्यंजन व. व दंत तालव्य हे स्वर नाहीत, व्यंजन आहेत च, छ, ज, झ. तर मित्रांनो, हा होता वर्णविचार भाग 2. तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती उपयोगी वाटली असेल अशी मी आशा करतो, कारण परीक्षेच्या तयारीत हे छोटेसे टप्पेच मोठे यश घडवतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा व महत्त्वाचे मुद्दे नोंदवा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा तुम्हाला पुढचा भाग कोणत्या विषयावर हवा आहे. अशाच उपयुक्त आणि मार्गदर्शक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.
पुन्हा भेटू पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास सुरू ठेवा आणि आपले स्वप्न जवळ आणा. जय हिंद.